आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार. बागलाण विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीचा हा शेवटचा प्रचारातील टप्पा सुरू झालेला आहे. सतरा उमेदवार रिंगणात आहे. प्रत्येक उमेदवार आपल्या परीने बागलाण विधानसभा मतदारसंघातील प्र गावात, वाड्यात, वस्तीत, पाड्यात जाऊन आपला प्रचार करीत आहे. प्रत्येकाचे प्रचारसभा, त्यानंतर आश्वासने, मतदारांच्या समस्या जाणून घेण्याचा आणि त्यांना कामाचे दिलेले आश्वासन, ह्या सर्व गोष्टींमध्ये मतदार राजांना काय वाटतं, त्यांची पसंती कुणाला, त्यांचा कौल कुणाच्या बाजूने, काय त्यांना अपेक्षा आहे की बागलाण विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निकालामध्ये त्यांना अपेक्षित म्हणून कुठला उमेदवार हवा आहे, याचा कौल जाणून घेण्यासाठी बागलाण वृत्तांतची टीम आज पोहोचलेली आहे बागलाण मतदारसंघातल्या पठावे गावातील जो बहु आदिवासी वस्ती असलेला भाग आहे. असं म्हटलं जातं की ह्या लोकांनी जर कुठल्या उमेदवाराला पसंती दिली तर त्याचा विजय हा नव्वद टक्के त्याच्या बाजूने कौल असतो आणि विजयात धीमाळ असते. विजय जो खेचून आणण्याचा प्रकार असतो तो अ, मतदारसंघातील ह्या गावा आदिवासी वस्तींमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळतो. कौल जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. पठावे गावातील मतदारांचा कौल जाणून घेण्यासाठी आपण आता सुरुवात केलेली आहे. दादा, आपलं गाव कुठलं?
पटावं.
सतरा उमेदवार रिंगणात आहे. वीस तारखेला मतदान करायचं आहे आणि तेवीस तारखेला आमदार म्हणून तुम्हाला कुठला उमेदवार पसंत असेल, तुमची पसंती कोणाला?
आमची पसंत अशी की पोलिंगवर गेल्यावरच बोट कुठं निघेल.
तुमच्या भागात काही विकासाची कामं विद्यमान आमदार बोरसे साहेबांनी केलेली?
केलेले आहेत, भरपूर केलेले आहेत.
यापूर्वी पण तुम्ही आमदार बघितले असणार, बागलाण तालुक्यामध्ये होऊन गेलेले, त्यांच्या कार्यकाळात काही कामं झाली?
त्यांच्या कार्यकाळात काही कळालंच नाही आम्हाला, पण बाकी बोरसे साहेबांनी भरपूर कामं केले.
मग तुमची पसंती कोणाला सतरांपैकी?
कमळ.
पठावे गावातील या ठिकाणी एका चौकात आपण आलेलो आहोत. तिथे बहुसंख्य अ, गावातले गावकरी बसलेले आहेत, ज्येष्ठ आहेत, तरुण आहेत. आपण त्यांच्या मनातला कौल जाणून घेणार आहोत. त्यांना काय वाटतं, त्यांच्या परिसरात विकास झाला आहे की नाही झाला आहे, झाला आहे तर कोणी केला आहे आणि त्यांना काय अपेक्षा आहे आणि येणाऱ्या तेवीस तारखेच्या निकालामध्ये कुठला उमेदवाराला त्यांची पसंती आहे, त्यांना काय वाटतं की कोण आमदार यावेळेस बागलाणचं झालं पाहिजे, आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. आपण सुरुवात करत आहोत ह्या दादांपासून. दादा, आपलं गाव कुठलं?
नारायण पवार, पठावे दिगर.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून कोण निवडून आलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आमची अपेक्षा आहे असं की आम्हाला या मंदिराला दिलीप बोरसे साहेबांनी सभा मंडपमधून आम्हाला तर ते खूपच चांगले कामे केले आहेत आणि रस्त्याचं आणि गावासाठी खूप त्यांनी विकास केलेले आहे आणि तेच आम्हाला पाहिजे.
गावामध्ये काय विकास कामं केली आहेत या व्यती
भरपूर कामे केले आहेत त्यांनी. जे नुकसान शेतीची भरपाई त्यांनी नोंदली, शेतकऱ्यांची खूप शंका सोडवली आणि सगळ्यांना त्यांनी मदत केली. मग सगळ्यांना कोणी संकट आलं ते सगळ्याच मागे राहिले, हे त्यांनी सगळंच केलं.
मागे पण खूप आमदार होऊन गेलेत, यापूर्वी बोरसे साहेबांच्या अगोदरही आमदार झालेले आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये काही कामं आपल्या परिसरात केलीत का?
हो, ते संजय चव्हाण होते, तर त्यांनी काहीच केलं नव्हतं. आणि दिलीप बोरसे जेव्हा आम्हाला या संविधान सभेला त्यांनी खूपच मदत केलेली आहे आणि गोरगरिबापर्यंत जे तब्येत बिघडली होती आणि असं आहे की त्यांना खूपच गंभीर परिस्थिती होती तब्येताची, त्यांनी पूर्ण कामे केली आणि व्यवस्थित त्यांनी सगळे.
तुमचा हा जो परिसर आहे आदिवासी आहे आणि दुर्गम भाग आहे, तर इकडे आमदार पूर्णपणे लक्ष देतात आणि त्यांच्या लक्ष देण्याच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
हो, पूर्णपणे समाधान.
इथे आणखीन तरुण आहेत, आपण त्यांचाही कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं दादा, तुमची पसंती ह्यावेळेस कुणाला?
आमची पसंती यावेळेस दिलीप बोरसे साहेबांनाच आहे. कमळाला भाजपलाच देतील सगळे, कारण की त्यांनी इकडे भरपूर विकास कामं केलेले आहेत आणि लक्ष पण देतात ते.
तुमचा दुर्गम भाग आहे, खूप मूलभूत गरजा आहेत, रस्ता, पाणी, या आरोग्याच्या, याच्यामधली अशी कुठली गोष्ट आहे की ती कमी आहे आणि ती येणारा कुठलाही आमदार निवडून आला तर त्यांनी ह्या भागात लक्ष देऊन ती पूर्ण करावी, अशी कुठली गोष्ट आहे ती सांगू शकता?
रस्त्याचं काम बाकी आहेत, पण ते येणाऱ्या विधानसभेमधून आमदार दिलीप बोरसे निवडून आले तर नक्कीच ते आमचे पूर्ण राहिलेले कामं पूर्ण करतील बुवा.
बाबा, तुम्ही वरिष्ठ आहात, जुने जाणकार आहात, तर तुम्ही खूप आमदार पण बघितले, बरोबर आहे? आणि आता विद्यमान आमदार बोरसे साहेब पण आहेत. सर्वात जास्त काम करणारा आमदार म्हणून कुठला?
हा, हेच ना दिलीप बोरसे.
त्यांनी कामं केलीत तुमच्या गावात?
हा, केले.
वाटतं का की हे परत निवडून आले तर विकासाची कामं आपल्या गावात परिसरात करतील?
का करायला पाहिजे त्यांनी असे.
करायला पाहिजे. या ठिकाणी आणखीन आहे दादा, आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. दादा, आपलं गाव कुठलं?
इथलाच पटावा दिगर.
काय वाटतं यावेळेस आमदार कोण झालं पाहिजे बागलाणचं?
आपला दिलीप बोरसे.
तुमच्या भागात काही कामं केलीत त्यांनी?
हो, चालेल.
काय कामं केलीत?
काय नाही, आपले सडकचा कामं केलेले आहे.
अजून काय अपेक्षा आहे की ते आमदार म्हणून निवडून आले तर त्यांनी काही कामं केली पाहिजे असं?
आम्हाला आहे मंदिर पाहिजे.
कुठलं मंदिर पाहिजे?
पटावा गाव.
मारुती.
मारुतीचं मंदिर. वाटतं का ते निवडून आल्यानंतर हे मा- मारुतीचं मंदिराचं तुमचं काम करून देतील?
हो, चालेल, तो देते.
काय वाटतं तुम्हाला? नाही नाही पण पसंती कोणाला?
काय दिलीप बोरसे साहेबच.
ते संपर्क करतात का गावाशी?
हा हा करताच ना.
काय वाटतं तुम्हाला, ह्यावेळेस बागलाणचा आमदार कोण होऊ शकतं?
दिलीप बोरसे साहेब.
होतील आमदार ते?
होतील, आमचा तेवढाच जोर आहे.
या ठिकाणी आणखीन अ, ज्येष्ठ नागरिक आहेत. काय वाटतं दादा, तुम्ही खूप आमदार बघितले, सर्वात जास्त काम करणारा आमदार म्हणून कुठल्या आमदाराला पसंती?
आज दिलीप बोरसेच.
मागे पण आमदार होऊन गेले, त्यांनी काही कामं केली त्यांच्या काळकाळात?
या रस्त्याचा कामं काही ते सगळं त्याने केलं.
कोणी कामं केली ती?
म्हणजे दिलीप बोरसे साहेबने.
ते दादांचा कौल जाणून घेणार आहोत. आपलं गाव कुठलं?
पठावा.
ह्यावेळेस बागलाणचा आमदार कोण झाला पाहिजे असं तुम्हाला अपेक्षित आहे?
लाडूचा.
नाव काय त्यांचं?
दिलीप बोरसे.
विकास कामं केली?
हो, बर.
यापूर्वी पण आमदार होऊन गेले असतील, त्यांनी त्यांच्या काळकाळात काही कामं केली आहेत आपल्या भागात?
हो, केलेत.
केली आहेत. दिलीप बोरसे यांनी तुमच्या गावामध्ये काय कामं केली?
कामं भरपूर केले त्याने. पुलांचं काम केलं, हे गलीतलं डांबर केलं, शिल्याप.
असं म्हटलं जातं की हा पश्चिम पट्टा आहे आणि अ, खूप आदिवासी वस्ती या ठिकाणी असते आणि नेहमी ह्या वस्ती अ, लोकांकडे दुर्लक्ष केलं जातं. विद्यमान आमदारांनी लक्ष दिलं की दुर्लक्ष केलं?
लक्ष दिलं.
आपण आता तरुणांच्याही मनातला कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून कोण निवडून येणं अपेक्षित आहे?
बोरसे साहेब.
काय कारण?
कामं त्यांनीच केली आजपर्यंत. जेवढे आमदार गेले ते ते कोणीच काम केले नाही. आमदार साहेब म्हणजे आपले बोरसे साहेब, त्यांनीच सर्व कामं केली.
तुम्ही तरुण आहात, आपला आदिवासी पट्टा आहे, अनेक अ, अ, उमेदवार येतात, आश्वासनं देतात, दुर्लक्ष करतात, परंतु स- या- जे बोरसे साहेबांनी ह्या वेळेस तुमच्या ह्या भागामध्ये खूप लक्ष दिलं आहे का?
मग बाकीचे आले, पैसे दिले, पण मा म्हणजे माणसांचा विश्वास घेतला आणि तो परत विश्वासघात केला. पण बोरसे साहेबांनी तसं नाही केलं. पहिले कामं केले, मग विश्वास दाखवला.
अच्छा, तुम्ही त्यांच्या कामांवर समाधानी आहात?
एकच नंबर समाधानी. म्हणजे तो गावात जरी आला ना तरी असा आनंद होता का आमचा देव झाला बुवा.
वाटतं का ते निवडून आल्यानंतर त्यांचा विकासाचा जो अजेंडा आहे, जे तुमच्या भागासाठी ते काम करतात असं तुमचं म्हणणं आहे, तर ते ते विकासाचा अजेंडा असाच राबवतील?
राबवतील शंभर टक्का आणि निवडूनच यायला पाहिजे तो आमदार.
तुम्ही तरुण आहात, गावामध्ये अ, खूप काही समस्या असतात मूलभूत.
काय वाटतं की एखादी समस्या करायची राहून गेली असेल, त्याचं काम झालं नसेल, तर काही अ, अपेक्षा आहे की ते निवडून आल्यानंतर त्यांनी हे काम पहिले सुरू करावं?
करणारच ते.
कुठलं काम अपेक्षित आहे तुम्हाला?
म्हणजे अपेक्षा कोणतंच काम नाही आहे, म्हणजे जेवढे कामं होते तेवढे त्यांनी केले आणि अजून राहते ना तर आम्ही परत त्यांना सांगू आणि ते शंभर टक्का करते आमचे काम.
बागलाण विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लागली आहे, वीस तारखेला मतदान करायचं आहे. तेवीसला आमदार म्हणून कोण निवडून आलं पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे?
माझी अपेक्षा दिलीप मंगळू बोरसेच यायला पाहिजे.
विकास कामं केली
हा, कामं भरपूर केले त्याने. हा, सर्व गरीब ग यांना मदत केलेली आहे त्याने. गावाचा विकास केलेला आहे त्याने.
वाटतं का ते निवडून आले तर विकास परत करतील गावाचा?
हो, करतील.
आता काय वाटतं, काय अपेक्षित आहे ह्यावेळेस बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा दिसावा?
आपले दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
कारण त्यांचं विकासाचं व्यक्तिमत्व चांगलं आहे आणि सर्व कामं वगैरे चांगले आहे. त्यांनी पठावे डिगर गटात त्यांनी चांगले कामं केलेले, डांग संधाने असं.
काय कामं केलेली आहेत?
का म्हणजे तलाठी ऑफिस झालं, परत रोडांचे कामं चांगले केले, इथं काँक्रिटीकरण चांगले केले.
तुम्ही पण दोन तीन पंचवार्षिक बघितले असणार, ह्या मागे पण काही आमदार होऊन गेले आहेत, त्यांच्या कार्यकाळात काही विकासाची कामं आपल्या परिसरात झाली होती का?
नाही, काहीच काम झालेलं नव्हते.
वाटतं की बोरसे साहेब पुन्हा आमदार झाले तर ते विकासाचा अजेंडा जे तुम्ही म्हणतात की त्यांनी विकास करून दाखवला, तर या यापेक्षाही आणखीन वेगळा विकास करून दाखवू शकतात?
हो, शंभर टक्के करून दाखवतील.
ठिकाणी आजी आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेऊ. वीस तारखेला मतदान आहे, तेवीसला निकाल आहे, ह्यावेळेस आमदार कोण झालं पाहिजे?
काय जे बा आता कोणला सांगू मग.
तुतारी की कमळ?
कमळ.
काय वाटतं ह्यावेळेस आमदार बागलाणचा कोण झाला पाहिजे?
आपला काय बोरसेच ना.
विकास कामं केली त्यांनी गावात?
आणि मग
काय काम केले तुमच्या परिसरात?
रस्ता काढला त्याने, पूल केले.
अजून काही सांगता येईल? अजून काय काम केले याच्या व्यतिरिक्त?
अजून खूप कामे आहेत ना.
वाटतं का होते आमदार जर म्हणून पुन्हा निवडून आले तर ते विकासाचे कामं पुढे चालू ठेवतील?
मग चालूच होतील ना.
ह्यापूर्वी पण काही आमदार होऊन गेले असतील, सा बोरसे साहेबांच्या पहिले पण खूप आमदार होऊन गेलेत, त्यांनी काही विकासाचे कामं आपल्या परिसरात केली होती?
मग
केली त्यांनी कामं?
मग.
कुठल्या आमदाराने आपल्या परिसरात जास्त विकास केलाय?
आमचा चटानकर दिलास मंगळूर दिलीप मंगळूर
केलाय विकास त्यांनी गावात? काय काम केलंय त्यांनी गावात?
भरपूर कामं केले ते परच्या कामा रस्तासा काय पाच दिवसा मंजुरी केले.
ते जर पुन्हा आमदार म्हणून निवडून आले तर तुम्हाला काय अपेक्षा आहे की त्यांनी अजून गावासाठी कुठलं काम पहिले केलं पाहिजे?
आमचा मग हे रस्ताचाच काम पाहिलं पाहिजे इकडचा.
तुम्ही आता जुने जाणकार आहात, तुम्ही खूप आमदार निवडून आलेले बागलांमध्ये बघितलेत. सर्वात जास्त तुमच्या दुर्गम भागामध्ये विकासाचा काम करणारा म्हणून कुठला उमेदवाराला तुम्ही पसंती देणार, आमदाराला पसंती देणार?
आमचं मंगळूर.
सर्वात जास्त विकास करणारा आमदार कुठला बागलाणचा?
आऊ लाडूचा.
यापूर्वी पण आमदार होऊन गेले, त्यांनी काही विकास कामं केली होती तुमच्या परिसरात?
भरपूर कामं केले.
कोणी केली होती?
दिलीप भाऊ मंगळूर.
वाटतं का ते आमदार म्हणून निवडून आले तर ते पुन्हा आपला विकासाचा अजेंडा किंवा हे विकासाची कामं अशी सुरू ठेवतील?
नाही करतीनच त्या विकास कामा भरपूर करतो तो आणि काही गोष्टीला आडी अडचणला बरा आहे बुवा तो आम्हाला.
त्यांचा जनसंपर्क असतो का इथे?
मग
नाही तर कसं असतं, काही उमेदवार फक्त निवडणुकीच्यासाठीच तेव्हा फक्त भेटीगाठी करतात आणि नंतर दुर्लक्ष करतात, असं काही
तसे काय नाही, तो एकदम काय बी अडचण पडली तरी त्याला फोन केला की लगेच येऊन लागतो.
काय वातावरण आहे गावकऱ्यांची चर्चेमध्ये कोणाला आहे पसंती, ह्यावेळेस कोण झाला पाहिजे बागलाणचा आमदार?
दिलीप बोरसे साहेब.
काय कारण?
कारण की त्यांनी विकासात्मक कामं या गावात आणि बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातून पूर्णपणे केलेले आहेत. त्याच्यामुळे पूर्ण जनतेचा कौल आहे की दिलीप बोरसे साहेबच आमदार व्हावे.
दादा, तुम्ही तरुण आहात, हा दुर्गम भाग आहे आणि नेहमी दुर्गम भागाकडे दुर्लक्ष होतं असा आरोप केला जातो उमेदवारांवर किंवा निवडून आलेल्या आमदारांवर. काय वाटतं तुम्हाला की ह्या वेळेस दुर्गम भागातल्या विकासाची जी कमतरता होती ती भर भरून काढली का बोरसे साहेबांनी?
ती त्यांचा प्रयत्न चालूच आहे, परंतु कसं आहे, विरोधी पक्ष कुठलाही असला तर तो एकमेकांवरती ते आरोप प्रत्युत्तर ते करणारच आहेत असं. त्याच्यामुळं परंतु जनतेचा जनतेला माहीत आहे की कोणी किती पत कामं केलेलं आहे. त्याच्यामुळं जनतेचा कौल आमच्या भागातून तर बोरसे साहेबांनाच आहे.
पण ह्या मागे पण काही आमदार होऊन गेलेले आहेत, त्यांनी त्यांच्या काळेकाळात काहीतरी विकासाची कामं केलीच असतील ना?
पण त्याच्यापेक्षा या गेल्या पंचवार्षिकमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात कामं झालेली आहेत आमच्या भागात.
एक तरुण म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदारांना तुमचे काय आव्हान असेल?
मतदान कसं आहे, तो वैयक्तिक भाग आहे प्रत्येकाचा, परंतु पक्ष पाहण्यापेक्षा तो व्यक्ती किती कामाचा आहे याच्याकडे देखील जनतेने बघितलं गेलं पाहिजे. काही गोष्टींचा कसं पक्षाला विरोध असतो तर काही त्या आमदारकी त्या व्यक्तीला विरोध असतो, परंतु पक्ष न पाहता त्या व्यक्तीने कितपत काम केलेलं आहे विकासात्मक आपल्या भागात, त्या गोष्टीचा विचार करून मतदान केलं पाहिजे.
बागलाण मतदारातील पठावे गावातील आपण तरुणांचा कौल जाणून घेताना आपण युवकांचाही कौल जाणून घेणार आहोत. तुमचं गाव
पटावा.
काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार कोण असावा यावेळेस?
तर कोण एवढं नाही माहीत, कोण एवढं ते नाही माहीत.
पण गावात विकास झालाय,
नाही अजून.
काय अपेक्षित आहे विकासामध्ये?
ते आम्हाला सांगतात नाही ते माणसं, ते माणसं आम्हाला सांगतात नाही ना.
कोणी भेटायला येत नाही का इकडे?
येतो ना.
कोण येते भेटायला?
दिलीप उमेदवार बोरसे, मंगळ बोरसे.
अच्छा, पण मग ते विका त्यांनी गावात काही विकास केला आहे का? रस्त्याची कामं, पांदीची कामं, पाण्याचा प्रश्न, असे काही प्रश्न सोडवलेत का आपल्या भागात?
ते नाही माहीत ना.
बाबा, वीस तारखेला मतदान आहे, आमदाराचं मतदान, आपल्याला आमदारासाठी मतदान करायचं आहे. तेवीस तारखेला आमदार म्हणून कोण निवडून आलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
कोणी आमदार वगैरे भेटायला येतं का तुमच्या गावात?
येतं ना.
कोणता आमदार येतो?
दिलीप मंगळू.
मग आता जे ते निवडून आलेले होते त्यांनी कामं केलीत का गावात?
केले आहेत काय मला बी ना माहीत नाही.
तुमची पसंती कोणाला मग, कमळला का तुतारीला?
तुतारीला क कमळ बी ना तुतारी बी.
दादा, आपलं गाव?
पटाव.
वीस तारखेला मतदान आहे, बरोबर? तेवीसला निक निकाल काय अपेक्षित?
निकाल
कोण निवडून आलं पाहिजे?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
तो कामं करतो आमच्या गावाला.
काय कामं केली?
ते शिलॅप केलं, टाक्याचं काम केलं.
एवढ्या कामांवर खुश आहात तुम्ही?
मग काय तेवढं काम केलं म्हणजे काय, कायम तोच आहे आमच्याकडे.
ह्यापूर्वी पण आमदार होऊन गेले असतील बोरसे साहेबांच्या पहिले, त्यावेळेस त्या आमदारांनी आपल्या भागामध्ये लक्ष दिलं होतं, कामं केली होती
कोणता आमदार?
का? मागे पण चव्हाण होऊन गेले, त्याच्या अगोदर पण काही आमदार होऊन गेले.
नाही, मला आज माहीत आहे, पण शाळेत होतो ना तर पहिले मी.
अच्छा, वाटतं का ते आमदार बोरसे पुन्हा आमदार झाले तर ते तुमच्या भागामध्ये लक्ष देतील, विकासाचे कामं करतील?
करतील ना मग.
पण हे दादा प्रवासाला निघाले होते, त्यांना थांबवलेलं आहोत आपण, त्यांचं गाव जाणून घेऊ. गाव कुठलं काका?
चिचपाडा.
काय वाटतं यावेळेस वीस तारखेला मतदान आहे, तेवीसला आमदार म्हणून कुठला चेहरा बागलाणला दिसावा?
हां, बरोबर आहे.
कोण पाहिजे आमदार यावेळेस,
<laughs>
तुतारी की कमळ?
कंबळ.
कमळवाल्यांनी तुमच्या भागात कामं केली?
मग
काय काम केलंय?
गंज कामं करेल.
एखादं काम सांगता येईल?
<laughs> नाही सांगता येणार.
त्यांनाही थांबवलंय, आपण त्यांचा कौल जाणून घेणार. दादा, आपलं गाव कुठलं?
पठावा.
काय वाटतं वीस तारखेला मतदान आहे, तेवीसला आमदार म्हणून कोण अपेक्षित आहे?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
विकास आहे त्या माणसाचा.
काय विकास केलाय त्यांनी असं?
भरपूर हे रस्ते केले, गाव अंतर्गत रस्ते केले, पूल केले, सगळं या भागात म्हणजे कुठलंच त्यांनी हे केलं नाही, सगळं विकास झालेले.
मागे पण आमदार होऊन गेले असतील बोरसे साहेबांच्या अगोदर, खूप तुम्ही खूप आमदार निवडून आलेले पा बघितलेले असणार. चव्हाणांपेक्षा पण मागे कोण आमदार होऊन गेले, पण
त्या गावाकडे त्यांनी फिरूनच पाहिलं नाही. हे माणूस सुख दुःखात सगळ्याच ठिकाणी हजर असतो तो.
तुमचा दुर्गम भाग आहे आणि असं म्हटलं जातं की उमेदवार आश्वासने देतात, निवडून येतात, आमदार होतात आणि दुर्लक्ष करतात. बोरसे साहेबांनी कधी दुर्लक्ष केलं या भागात?
कधीच नाही, या भागात दुर्लक्षच नाही. मयत झालं, लग्न कार्यक्रम असो, कुठल्याही कार्यक्रमाला ते हजर राहतात. त्याला फक्त निरोप द्यायचं आणि ते त्या मिनिटात रात्र असो दिवस असो काही असो तो हजर म्हणजे हजर.
मला असं म्हणायचं आहे, आता तुम्ही शेतकरी आहात, या भागातही खूप शेतकरी आहेत,
हो. हो हो.
शेतकऱ्यांचं जे काही नुकसान होतं आणि शासनाकडून काही योजना चालू असतात त्याचा लाभ मिळतो का?
मिळतातच ना सगळे.
पीक विमा मिळतो, सगळ्याच गोष्टी. काही वेळा कायद्याने थोडं हे होत असेल पण ते मिळतंच आमच्या भागात.
शेवटचा प्रश्न, शेतकऱ्यांना आमदारांकडून आणि येणाऱ्या शासनाकडून काय अपेक्षा?
अपेक्षा काही नाही, फक्त लोक शेतकऱ्यांना हमी भाव द्यावा, सगळ्या गोष्टी शेतकरी सुखी राहतील, लोकांना मोफत काही योजना बी नसल्या तर चालतील, फक्त हे योजना फक्त आपला शेतीभावाला माल मिळाला, भाव मिळाला पाहिजे एवढंच आहे फक्त. आणि यावेळेस आम्हाला काही नाही त्या त्याच्याकडून अपेक्षा काही नाही. आता मंत्रिपदाची माळ त्याच्या गळ्यात पडो आणि आमच्या आदिवासी भागाचा विकास हो एवढीच अपेक्षा आहे.
मंत्रिगळात माळ पडण्यासाठी वरती सुद्धा महायुतीची सत्ता आली पाहिजे, काय वाटतं, येईल का?
महायुती महायुती जिल्हा.
ठिकाणी काही मंडळी बसलीत, आपण त्यांचाही कौल जाणून घेणार आहोत, त्यांची पसंती कुणाला? काय वाटतं यावेळेस आमदार कोण झालं पाहिजे?
मंगळू बोरसे.
काय वाटतं तुम्हाला?
मंगळू बोरसे.
दादा, तुम्हाला काय वाटतं?
मंगळू बोरसे.
काय वाटतं बाबा?
मंगळू बोरसे.
तुम्हाला काय वाटतं?
मंगळू बोरसे.
दादा, तुमची पसंती कोणाला?
मंगळू बोरसे.
विकासाची कामं केली आहेत?
केले.
बाबा, खरंच विकासाची कामं झालीत गावात?
हा ना, झाले.
काय विकास केलाय त्यांनी गावात?
ते रस्ताचा सगळा आज कोणता एक फुलचा काम केला.
बाबा, आमदार निवडून येतात पण गाठीभेटी करत नाही, विसरून जातात. बोरसे करतात का तसं काही?
लगेच देव कार्यक्रमला माहीतला लगेच हजर म्हणजे हजरच राहत.
काय अपेक्षा आहे, ते आमदार म्हणून निवडून आले तर ते विकासाची अ, काय अजून गावात काम झालं पाहिजे?
गावाच काम म्हणजे रस्ता ना, अशा गली सुधारणूक या ते नाही हात ना.
अशा प्रकारे आपण जाणून घेतलाय बागलाण मतदारसंघातील पठावे गावातील मतदारांचा कौल, त्यांची पसंती कुठल्या उमेदवाराला आहे, काय झालीत विकासाची कामं, याचा आपण ग्राउंड रिपोर्ट घेतलेला आहे. ते आपण बघत राहावं बागलाण वृत्तांत खबरबात महाराष्ट्राची. येणाऱ्या वीस तारखेला सर्वांनी नक्की मतदान करा, आपली लोकशाही बळकट करा. कॅमेरामॅन गणेश पवारसह बागलाण वृत्तांतसाठी मी भैयासाहेब माळी, सटाणा.